असे मानले जाते की घरात मोरपीस ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते. ते मुख्य दरवाजावर किंवा तिजोरीजवळ ठेवल्याने देवी लक्ष्मीचे आगमन होते. संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्याचा हा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी राहावी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा असे वाटत असेल तर घरात मोरपीस नक्कीच ठेवा. वाईट नजरेपासून संरक्षण करण्यासाठी देखील मोरपीस प्रभावी मानले जाते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात कोणाच्या वाईट नजरेचा किंवा कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे, तर मोरपीसची उपस्थिती तो प्रभाव कमी करू शकते. मानसिक शांती आणि स्थिरता राखण्यास देखील ते मदत करते. घरात मोरपीस ठेवणे ही केवळ एक सुंदर सजावट नाही, तर ती तुमच्या जीवनात समृद्धी, आनंद, शांती आणि संपत्ती देखील सुनिश्चित करू शकते. वास्तुशास्त्र आणि नजरदोषांशी संबंधित अनेक टोटके सांगतात की घरात मोरपंख असणे केवळ ऊर्जेचा प्रवाह संतुलित करत नाही, तर आर्थिक समस्या देखील दूर करू शकते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेला मोरपीस ठेवणे शुभ मानले जाते. ही दिशा धन आणि समृद्धीसाठी अत्यंत फायदेशीर मानली जाते. मोरपीस घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या आपली मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.